आणि मैत्रिणीनो, आज बघा माझ्यासाठी खूप खुशीचा दिवस आहे. माझा फोन तीन वर्षामध्ये कॅमेरा एकदम खराब झाला होता, म्हणजे फ्रंट कॅमेरा त्याचा खराब झाला होता, म्हणून मला व्हिडिओ काढायला खूप प्रॉब्लेम येत होते. माझ्या मुलाला मी म्हटलं, दादा मला ना फोन घ्यायचा आहे, तर बघा त्याने माझ्यासाठी कसा फोन घेऊन आला आहे. फोनचं नाव आहे Vivo X hundred one hundred. ते बघा, विवो एक्स वन हंड्रेड. <clears throat> आणि आता आपण त्याला बघूया अनबॉक्सिंग करू ना. मी आधी केला आहे आणि आता मी तुम तुम्हाला दाखवण्यासाठी हा व्हिडिओ बनवते आहे. तर बघा, हा आहे आपला फोन, दाखवते तुम्हाला. हा बघा, हा फोन आहे. हं? बघा, हा फोन आहे.